जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे दिनांक 13 मे सोमवार lasalgaon आणि solapur येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे, सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच एक लाईक करा. बाजार समिती lasalgaon दिनांक 13 मे सोमवार एकूण कांदा आवक आहे 65 गाडीची आवक आलेली आहे. कमीत कमी दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2300 रुपये क्विंटल. अशी होती आजचे lasalgaon येथील कांदा मार्केट. बाजार समिती solapur दिनांक 13 मे सोमवार एकूण कांदा आवक आलेली आहे 16,738 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2000 रुपये क्विंटल. अशी होती आजची solapur येथील कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.